10 गुण ज्यामुळे स्त्री सगळ्या जगाला गुडघ्यावर आणू शकते. खूप महिला नात्यांमध्ये एवढं खोलात जातात की हळूहळू स्वतःला हरवून बसतात. त्यांचा संसार, त्यांचा आनंद, त्यांची आवड सगळं त्या नात्याभोवती फिरू लागतं. सुरुवातीला सगळं छान वाटतं, प्रेम, काळजी आणि गप्पा. पण वेळ जातो तसतसं पुरुषाचं वागणं बदलू लागतं. जिथे आधी तो तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व द्यायचा, तिथे आता त्या गोष्टी त्याला त्रासदायक वाटू लागतात. आणि महिला एकटक विचार करत बसते, शेवटी काय झालं? खरं तर नातं तेव्हा खराब होतं जेव्हा महिला स्वतःची ओळख आणि किंमत विसरून बसते. जेव्हा ती असं मानून बसते की प्रेम मिळवण्यासाठी तिला नेहमीच झुकावं लागतं, सहन करावं लागतं आणि ॲडजस्ट करावं लागतं. खरं तर उलट आहे. पुरुष त्या स्त्रीसाठी वेडा होतो ज्याला तिच्या किमतीची जाणीव असते, जी आधी स्वतःवर प्रेम करते, जी नात्यात आहे पण त्यात हरवलेली नाही, तर पूर्णपणे स्वतःच्या अस्तित्वात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 गोष्टी बोलणार आहोत ज्या कोणत्याही पुरुषाला तुमच्या उपस्थितीची किंमत समजवायला भाग पाडतात. या गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्वाचा असा स्तर तयार करतात की पुरुषाला किंबहुना नवऱ्याला तुम्हाला गमावण्याची भीती वाटू लागते. हा व्हिडिओ पुरुषांना दाबण्यासाठी नाही, हा व्हिडिओ स्त्रीला हे आठवण करून देण्यासाठी आहे की ती काय आहे. ती फक्त प्रेम देणारी नाही, तर आदर मिळवणारी स्त्री आहे. आणि जेव्हा स्त्री स्वतःचा सन्मान जपते तेव्हा पुरुषाला घोड्यावर येण्याची गरजच पडत नाही. त्याला तिचा आदर कर म्हणून सांगावं लागत नाही. तो स्वतःच तिची किंमत करणं सुरू करतो. स्वतःच्या आयुष्याला प्राधान्य द्या. बऱ्याच स्त्रिया नात्यात येताच आपलं संपूर्ण जग त्या नात्याभोवती फिरवायला लागतात. त्यांचा दिवस, त्यांचा विचार, त्यांच्या सवयी सगळंच फक्त त्या व्यक्तीसाठी असतं. त्या स्वतःला विसरून जातात. सुरुवातीला हे सगळं प्रेमासारखं वाटतं, पण हळूहळू पुरुष लोकांना असं वाटायला लागतं की हे सगळं काही सहज मिळतं आणि ते तसंच मिळत राहणार. म्हणून ते स्त्रीच्या कुठल्याच गोष्टीची किंमत करत नाहीत, कारण जे काही नेहमी सहज मिळतं त्याची किंमत आपण विसरतो. म्हणून सगळ्यात आधी आणि कायमस्वरूपी स्वतःला आपल्या आयुष्यात प्राधान्य द्यायला शिकावं. याचा अर्थ असा नाही की प्रेम करू नका किंवा नातं सांभाळू नका. याचा अर्थ एवढाच की तुमचं करिअर, तुमचं शरीर, तुमचे स्वप्न, तुमची मानसिक शांतता हे सगळं आधी येणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमचं शिक्षण सोडून, तुमच्या स्वप्नांना बाजूला ठेवून, तुमची ओळख बाजूला ठेवून कोणाला खुश करण्याचा प्रयत्न केला तर हळूहळू तुमची किंमत कमी होत जाईल.
पण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता, तुमच्या कामाला महत्त्व देता, आपले छंद पूर्ण करता, आपल्या आनंदात गुंतवणूक करता, तेव्हा समोरचा व्यक्ती समजतो की ही स्त्री स्वतःमध्ये पूर्ण आहे, ही कोणावरही अवलंबून नाही. अशा स्त्रीच्या उपस्थितीत पुरुष गंभीर, सन्मानित आणि जबाबदार होतो, कारण त्याला कळतं की ही स्त्री स्वतःला ओळखते आणि जर तिला सन्मान मिळाला नाही तर ती नातंही सोडू शकते. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता तेव्हा तुम्ही जगाला शिकवता की तुम्हाला कसं वागवायचं आहे. नात्यात राहा, पण तुमच्या स्वप्नांच्या किमतीवर नाही. तुम्ही कोणाच्याही आयुष्याचा भाग असू शकता, पण स्वतःचा आदर कधीही कमी करू नका. तुमची स्वतःची एक वेगळी ओळख, वेगळं आयुष्य आहे आणि ती स्त्री सगळ्यात सुंदर असते जी स्वतःसाठी जगणं जाणते. नाही म्हणायला शिका. नात्यासंबंधांमध्ये सगळ्यात मोठी चूक स्त्रिया बऱ्याच वेळा ही करतात की त्या प्रत्येक गोष्टीला होकार देतात. त्यांना वाटतं की जर त्या सतत समजून घेत राहिल्या, प्रत्येक गोष्ट मान्य केली तर नातं मजबूत राहील आणि समोरचा माणूस आनंदी राहील. पण खरीखुरी गोष्ट त्याच्या अगदी उलट आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या गरजा, भावना आणि मर्यादा दुर्लक्षित करता तेव्हा हळूहळू तुमची किंमत कमी होऊ लागते. समोरचा माणूस असं समजू लागतो की तुम्ही कधीही नाही म्हणणार नाही आणि तो तुम्हाला गंभीरपणे घेत नाही. नाही म्हणणं म्हणजे नातं तोडणं नाही, तर स्वतःची ओळख जपणं आहे. तुझं नाही म्हणणं दाखवतं की तुझीही स्वतःची विचारसरणी आणि जीवन आहे. तू एखादी गोष्ट फक्त म्हणून स्वीकारणार नाहीस की समोरचा व्यक्ती सांगत आहे. जर काही गोष्टी तुला अस्वस्थ करत असतील, जर काही वर्तनं चुकीची आहेत, जर काही गोष्टी तुझ्या आत्मसन्मानाला दुखावत असतील तर शांत बसून सहन करणं म्हणजे प्रेम नाही. थेट आणि शांत आवाजात नाही म्हणणंच प्रेम आणि सन्मान दोन्हीचं मूळ आहे. नाही म्हणणं म्हणजे लढणं किंवा ओरडणं नाही. तू अगदी सोप्या आणि स्पष्टपणे सांगायचं तर मला हे ठीक वाटत नाही, हे माझ्यासाठी बरोबर नाही, मला हे सहज सोपं वाटत नाही हे सांगणं. जेव्हा तू स्वतःसाठी उभी राहतेस तेव्हा समोरच्याला कळतं की तुझ्या मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांचा आदर करावाच लागेल. जी स्त्री प्रत्येक गोष्ट मान खाली घालून ऐकते तिची कदर केल्या जात नाही आणि जी स्त्री सन्मानाने नाही म्हणते ती स्वतःच एक ताकद बनते. लक्षात ठेव, तुझं नाही म्हणजेच तुझी किंमत आहे. नंबर 3, गोष्टींवर भावनात्मक नियंत्रण ठेवायला शिका.
नात्यांमध्ये सगळ्यात मोठा खेळ भावनांचा असतो. खूप स्त्रिया जेव्हा प्रेम करतात तेव्हा पूर्णपणे मनापासून करतात आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सहज तुटतात, रडतात किंवा घाबरतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमच्या भावना नियंत्रणात ठेवू शकत नाही तेव्हा अनावधानाने तुमची ताकद समोरच्याला दिसत असते आणि जिथे ताकद दिसते, कमजोरी दिसते, तिथे सन्मानही हळूहळू संपत जातो. भावनिक नियंत्रण म्हणजे तुम्ही दगड बनायचं किंवा तुमच्या भावना दाबायच्या असा अर्थ होत नाही. याचा अर्थ इतकाच की तुम्ही भावनिक होऊन निर्णय घेऊ नये, तर तुम्ही तुमच्या भावना नियंत्रित करा. समोरचा रागात आहे तर तुम्हालाही प्रतिक्रिया म्हणून राग करण्याची गरज नाही, गरम होण्याची गरज नाही. समोरचा व्यक्ती शांत बसलाय तर तुम्हाला तुटायचं नाही. समोरचा चुकीचा असेल तर रडायच्या ऐवजी शांतपणे आणि स्पष्टपणे बोलायचं. जेव्हा तुम्ही आवाज उंच न करता, ड्रामा न करता, शांतपणे आणि संयमाने आपली गोष्ट मांडता तेव्हा तुमचा प्रभाव खूप वाढतो. पुरुष स्वभावाने तर्कशील असतो. जेव्हा तुम्ही भावना ओलांडून भांडण करायला लागता किंवा रडायला सुरुवात करता तेव्हा त्याचं लक्ष मुद्द्यांपासून तुमच्या प्रतिक्रियेवर जातं आणि तो असं समजतो की तुम्ही स्वतःला सांभाळू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही मजबूत असता, तो पुरुष स्वतःच त्याच्या शब्दावर आणि वागणुकीवर लक्ष देऊ लागतो, कारण त्याला समजते की ही महिला भावना घेऊन वाहवत नाही, तर तिला स्वतःला सांभाळता येतं आणि जिला स्वतःला सांभाळता येतं तिचं अस्तित्वच एक ताकद बनतं आणि शांत मनात सर्वात जास्त ताकद असते. चौथी गोष्ट म्हणजे थेट आणि स्पष्ट बोला. नात्यांमध्ये बहुतेक महिला आपली गोष्ट फिरवून सांगतात किंवा मनातच दडवून ठेवतात, कारण त्यांना वाटतं की समोरचा आपोआप समजून घेईल किंवा त्यांनी थेट बोललं तर बरं. पण खरी गोष्ट म्हणजे गप्प बसून काहीच समजत नाही. उलट गैरसमज वाढतात आणि पुरुषाला वाटतं की कदाचित ती गोष्ट त्यांच्यासाठी फारशी महत्त्वाची नाही. म्हणून आपली मते सोप्या, थेट आणि सन्मानाने व्यक्त करणं शिका. काहीतरी चांगलं वाटत नसेल तर मनात साठवून ठेवण्याऐवजी शांत आवाजात बोला. मला ही गोष्ट आवडत नाही, यामुळे मला दुखावलं गेलं, माझ्यासाठी असं वर्तन ठीक नाही. हे शत्रुत्व नाही, हे आपल्या नात्याला स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याचा प्रयत्न आहे. जेव्हा तुम्ही आपली मते चिडून, रडून न सांगता स्पष्ट बोलतात, सरळ सोप्या शब्दात सांगतात, तेव्हा समोरचा माणूस स्वतःला थांबवू शकत नाही आणि तुमचं गांभीर्याने ऐकायला लागतो. कारण सरळ बोलणारी स्त्री पुरुषांना मजबूत, हुशार आणि आत्मसन्मान असणारी वाटते. उलट जी स्त्री चुपचाप सगळं सहन करते, शेवटी तीच तुटते. लक्षात ठेवा, तुमचे आवाज हीच तुमची ताकद आहे. तो दाबायचा नाही. सरळ स्पष्ट बोललेली गोष्ट नेहमी प्रभावी ठरते. तुम्ही गोडसुद्धा राहू शकता, नम्रसुद्धा, पण स्पष्ट नक्की राहा. तुमची गोष्ट जेव्हा साफ साफ मांडली जाते तेव्हा समोरचा माणूस त्याच्या वागण्यात सुधारणा करू शकतो. आणि जी स्त्री स्वतःच आपली बाजू मांडते, तिच्या मर्यादा ठरवते, तेव्हा तिची जागा आणि सन्मान नात्यात कधीच कमी होत नाही. पाचवा गुण म्हणजे तुलना करू नका, पण स्वतःचा स्टँड ठेवा. नात्यात बऱ्याच स्त्रिया चुकीने असं समजून बोलतात की तो माणूस असं करतो, ती मुलगी असं करते, तिचा बॉयफ्रेंड असा असतो, तू का नाही? पण तुलना कोणत्याही माणसाच्या अहंकाराला थेट धक्का देते आणि त्याचा परिणाम असा होतो की तो अधिक दूर जातो किंवा जिद्दी आणि विरोधी होतो. त्यामुळे तुलना करण्याऐवजी स्वतःच्या अनुभवावर आणि गरजांवर आधारित आपली मते मांडा. तुम्ही असं म्हणू शकता, मला असं हवं आहे, मला आवडतं जेव्हा आपण एकमेकांच्या भावना लक्षात घेतो. मला पाहिजे की आपण दोघेही एकमेकांसाठी भावनिकदृष्ट्या उपलब्ध राहूया. असं केल्याने पुरुषाला असं वाटतं की तुम्ही त्याला बदलायचा नाही, पण नातं आरोग्यदायी आणि मजबूत बनवण्याचा प्रयत्न करताय. जेव्हा तुम्ही तुमच्या गरजा साध्या, शांत आणि सन्मानाने सांगता, पुरुष ते गांभीर्याने घेतो, कारण त्याला कळतं की तुम्ही समजूतदार आणि परिपक्व आणि भावनिकदृष्ट्या स्थिर आहात. पण जर तुम्ही तुलना करू लागलात तर त्याला वाटतं की तुम्ही असंतुष्ट आहात आणि तो काहीही करेल तरी तुम्ही खुश होणार नाही. फरक फारच लहान आहे. तुलना दूर करते आणि तुलना न करता बोलणं म्हणजे मनापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या इच्छेला स्पष्टपणे व्यक्त करायला मदत करते. लक्षात ठेवा, पुरुषाला बदलण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्या विचारांना योग्य दिशा द्या आणि जी महिला आपली गोष्ट सौम्य पण स्पष्टपणे मांडते तिचं फक्त ऐकण्यात येत नाही, तर तिला महत्त्वही दिलं जातं. सहावा गुण म्हणजे स्वतःचं काम, स्वतःचे पैसे, स्वतःची वेगळी ओळख ठेवा. नात्यात तुम्ही घर सांभाळत असाल किंवा नोकरी व्यवसाय करत असाल तरी तुमची स्वतःची ओळख आणि काम असणं खूप गरजेचं आहे. अनेक महिला नात्यात आल्यावर आपले स्वप्न, आपले छंद, आपली मेहनत सगळं विसरून जातात आणि मागे राहतात. असं वाटतं की आता तिचं आयुष्य फक्त नात्यांच्या भोवती फिरायला हवं. पण असं करताच स्त्रीची किंमत कमी होऊ लागते, कारण जेव्हा तुम्ही स्वतःची ओळख सोडता तेव्हा हळूहळू समोरचे लोकही तुमच्याकडे तसंच पाहू लागतात.
माझ्याशिवाय तिला काही पर्याय नाही असं वाटणं सगळ्यात जास्त दुःख देतं. म्हणून स्वतःच्या पायावर उभे राहणं म्हणजे फक्त आर्थिक स्वातंत्र्य नाही, तर आत्मसन्मान आहे. तू पैसे कमवतेस की नाही ते महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं म्हणजे तुझ्याकडे स्वतःचं काहीतरी काम, स्वतःचा काहीतरी उद्देश आणि स्वतःची दिशा असणं. जेव्हा स्त्री तिच्या कामात मग्न असते, स्वतःला सुधारते, स्वतः शिकते, पुढे जात राहते, तिचा चालण्याचा स्टाईल बदलतो, तिचा बोलण्याचा अंदाज वेगळा होतो आणि पुरुष आपोआपच तिला सन्मान देऊ लागतो. कारण अशी स्त्री जी स्वतःसाठी मेहनत करते, स्वतःला मजबूत करते, ती कोणत्याही नात्यात सहज तुटत नाही. पुरुष तिच्यासाठी उभा राहतो. लक्षात ठेवा, प्रेम सुंदर आहे, पण ओळख त्याहूनही जास्त मौल्यवान आहे. तुमची ओळखच तुमची खरी ताकद आहे. असंच नातं खरं असतं, जिथे तुम्ही प्रेम करता पण स्वतःलाही हरवत नाही. नंबर 7, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःला सुंदर समजून काळजी घ्या. अनेक महिला इतरांची काळजी घेत घेत स्वतःला विसरून जातात. केस कसे दिसत आहेत, चेहरा दमलेला आहे, कपडे अगदी कसे तरी, आणि हळूहळू त्या स्वतःला आरशात पाहणंही बंद करतात. पण खरी गोष्ट ही आहे की सुंदरपणा फक्त चेहऱ्याचा नसतो, तर ती ऊर्जा असते. ज्या महिलेला स्वतःची किंमत माहीत असते त्या स्वतःला सजवायला लाजत नाहीत, कमजोरही समजत नाही आणि ते कुणासाठी किंवा कोणाला दाखवण्यासाठी करत नाही. स्वतःची काळजी घेणं म्हणजे इतरांना प्रभावित करणं नाही, तर स्वतःला चांगलं वाटणं आहे. जेव्हा तुम्ही आपल्या कपड्यांकडे थोडं लक्ष देता, आपल्या केसांवर, चेहऱ्यावर आणि चालण्या बोलण्यात थोडीशी शालीनता आणता, तेव्हा तुमचा आत्मविश्वास बदलतो. आणि आत्मविश्वास अशी गोष्ट आहे जी सगळ्यात आधी दिसते, जी सगळ्यात खोलवर परिणाम करते. पुरुष फक्त त्या स्त्रीवर आकर्षित होत नाही जी फक्त सुंदर दिसते. पुरुष त्या स्त्रीवर आकर्षित होतो जी स्वतःला सुंदर समजते, कारण तिच्यातील ऊर्जा आकर्षण बनते. तुम्हाला मॉडेल किंवा मेकअप केलेली बाहुली बनायची गरज नाही. फक्त एवढंच की तुम्ही स्वतःवर प्रेम करा, स्वतःमध्ये चमक पहा आणि स्वतःचा अभिमान बाळगा. जेव्हा एखादी स्त्री स्वतःची काळजी घेते आणि स्वतःसाठी सजायला लागते, तेव्हा पुरुषाला समजतं की ती स्त्री आपली किंमत जाणते. अशा स्त्रीला कुणीही हलकं घेत नाही. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला सुंदर समजायला लागाल त्या दिवसापासून जगही तुम्हाला तसंच पाहायला लागेल. आठवा गुण म्हणजे सतत उपलब्ध राहणं थांबव. नात्यांमध्ये अनेक स्त्रिया इतक्या जास्त उपलब्ध होतात की त्यांचा वेळ, त्यांचं लक्ष, त्यांची ऊर्जा सगळं विचार न करता समोरच्या व्यक्तीवर सगळं खर्च करतात.
प्रत्येक मेसेजला लगेच उत्तर, प्रत्येक कॉलला तातडीने हजर, समोरच्या व्यक्तीने बोलावलं की सगळं सोडून लगेच पळायचं. सुरुवातीला असं वाटतं की हे प्रेम आहे, पण हळूहळू माणूस त्याला सवय आणि मग हक्क समजायला लागतो. आणि जी गोष्ट नेहमी सहज मिळते तिची किंमत कुणालाच कळत नाही. त्यामुळे तुमच्या वेळेची, तुमच्या ऊर्जेची आणि तुमच्या उपस्थितीची कदर स्वतःच करा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही थंड किंवा कोरडं वागायचं नाही. याचा फक्त एवढाच अर्थ की तुमचं स्वतःचं आयुष्य असावं, तुमच्या स्वतःच्या प्राधान्यक्रमांचा विचार असावा. कधी कधी व्यस्त राहणं, कधी कामात लक्ष देणं, कधी स्वतःसाठी वेळ काढणं हे सगळं गरजेचं आहे, जेणेकरून समोरचा माणूस समजू शकेल की तुम्ही फक्त त्याच्या इशाऱ्यावर चालणार नाही. जेव्हा एखादी स्त्री आपली उपलब्धता संतुलित ठेवते, तेव्हा पुरुषाच्या मनात शोधण्याची इच्छा, हौस आणि मेहनत परत येते. तो आता फक्त घेणारा राहत नाही, तो देणंही सुरू करतो. लक्षात ठेव, जर तू स्वतःला सहज उपलब्ध करून देशील तर समोरचा तुला हलकं समजायला लागेल आणि जर तू स्वतःला मौल्यवान ठेवलंस तर समोरच्याला तुला गमवायचं भय वाटू लागेल. तू अंतर निर्माण करत नाहीस, तर तू आपली किंमत ठरवत आहेस. नववा गुण म्हणजे आपल्या सन्मानापेक्षा काही महत्त्वाचं नाही, कोणतंच नातं देखील नाही. नात्यामध्ये सगळ्यात मोठी ताकद म्हणजे तुला हे ठाऊक असणं की जर माझा सन्मान नाही तर मी इथे राहणार नाही. अनेक स्त्रिया घाबरतात की जर ती तिचं म्हणणं धरून राहिली नाही किंवा चुकीचं म्हटलं तर नातं तुटेल. या भीतीने ती सगळं सहन करत राहते आणि समोरच्याला हे कळतं की काहीही झालं तरी तू त्याला सोडून जाणार नाही. इथूनच तुमचा सन्मान हळूहळू कमी होतो. पण जेव्हा स्त्रीला हे कळतं की तिचा आत्मसन्मान कोणत्याही नात्यापेक्षा मोठा आहे, तेव्हा तिचा आवाजाची ताकद बदलते. तुला कोणाला धमकवायचं नाही, तुला फक्त आपली मर्यादा स्पष्ट ठेवायची आहे. तू शांत पण ठामपणे म्हणू शकतेस, मला अशी वागणूक सहन होत नाही आणि अपमान देखील सहन होणार नाही. माझ्या सन्मानापेक्षा मला काही महत्त्वाचं नाही, नातं देखील महत्त्वाचं नाही. त्यामुळे समोरच्याला असं वाटतं की तू फक्त प्रेमानं बांधलेली नाहीस, तर स्वतःच्या सन्मानानंही बांधलेली आहेस. आणि ह्याच गोष्टीमुळे पुरुष उभा राहतो. त्याला भीती नव्हे तर जबाबदारी वाटते. जी महिला स्वतःच्या सन्मानाचं रक्षण करत नाही तिला जग कधीच सन्मान देत नाही. आणि जी महिला आपल्या सन्मानासाठी नात्यापासूनही मागे हटायला तयार असते, त्या महिलेचं स्थान समोरच्याच्या डोळ्यात कितीतरी वाढतं. लक्षात ठेव, जर प्रेम खरंच आहे तर सन्मान आपोआप येतो आणि जिथे सन्मान नाही तिथे प्रेमही नाही.
नंबर 10, स्वतःवर प्रेम करा. सगळ्यात मोठी ताकद म्हणजे एखादी स्त्री स्वतःला किती महत्त्व देते. कारण जग व्यक्तीशी तसंच वागतं जसं ती स्वतःशी वागत असते. जर तुम्ही स्वतःला कमी समजलात, स्वतःची टीका केलीत, फक्त दोषांवर लक्ष दिलत, स्वतःला इतरांपेक्षा छोटं समजलात, तर समोरचाही तुम्हाला तसंच समजेल. पण जर तुम्ही तुमच्या आतल्या चांगुलपणाला पाहायला सुरुवात केली, तुमच्या छान गोष्टी ओळखल्या, स्वतःवर गर्व करणं शिकलात, तर तुमची संपूर्ण ऊर्जा बदलते. जी स्त्री स्वतःवर प्रेम करते तिला कुणीही कमी लेखण्याचा शहाणपणा करत नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे महागडे कपडे घालणं किंवा मेकअप करणं नाही, तर आपल्या मनाची काळजी घेणं, आपल्या शरीराचा सन्मान करणं, स्वतःला आराम देणं, आपल्या आरोग्याची काळजी घेणं आणि आपल्या भावना समजून घेणं होय. जेव्हा तुम्ही स्वतःला मान देऊ लागता तेव्हा तुम्ही इतरांना शिकवता की तुम्हाला कसं वागवायचं. आणि लक्षात ठेवा, तुम्हालाही प्रेमाचं, काळजीचं, लक्ष देण्याचं आणि आनंदी राहण्याचा पूर्ण हक्क आहे. तुम्ही कुणाच्या जीवनाचा पर्याय नाही, तर तुमच्या जीवनाचं तुम्ही मुख्य पात्र आहात. जेव्हा स्त्री स्वतःवर प्रेम करणं शिकते तेव्हा तिच्या डोळ्यात चमक, आवाजात आत्मविश्वास आणि पावलांमध्ये ठसठशीतपणा दिसू लागतो. तिच्यात एक वेगळंच बळ येतं. माणसं तिथेच वागतात जिथे सन्मान असतो आणि सन्मान तिथेच तयार होतो जिथे स्वतःवर प्रेम असतं. म्हणून रोज थोडा वेळ स्वतःच्या मनाला विचारा, मी माझ्यासाठी काय करत आहे? कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर खरंच प्रेम कराल त्या दिवशी तुमच्यासमोर नाती आपोआपच झुकतात. जेव्हा एखादी महिला आपली ओळख, आपली मर्यादा आणि आपला सन्मान स्वतः ठरवते तेव्हा तिला कोणाच्या प्रेमासाठी वागण्याची गरज पडत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जे काही शिकलात ते म्हणजे स्वतःला प्राधान्य देणं, गरज भासली तर नकार द्यायला शिकणं आणि भावना ओळखणं, आपली मते स्पष्टपणे मांडणं, तुलना न करता परिपक्वतेने आपली इच्छा व्यक्त करणं, आपली ओळख आणि काम कायम ठेवणं, स्वतःला सजवणं आणि स्वतःला सुंदर वाटणं, आपल्या उपलब्ध असण्याचं संतुलन राखणं आणि आपल्या आत्मसन्मानासाठी उभं राहणं. जेव्हा या गोष्टी तुमच्यात खोलवर रुजतात तेव्हा पुरुष तुमच्यावर फक्त प्रेम करत नाही, तर तुमची कदर करतो, तुमचं ऐकतो, तुमच्यासाठी बदलतो आणि तुम्हाला गमावण्याच्या भीतीने अस्वस्थ होतो. आणि तिथूनच नातं समतेचं होतं, जिथं कुणी वर नाही, कुणी खाली नाही, जिथं दोघंही एकमेकांना निवडतात, पण कोणीतरी आपली ओळख सोडून नाही. लक्षात ठेवा, मजबूत स्त्री ती नाही जी तुटल्याशिवाय सगळं सहन करते. मजबूत स्त्री ती आहे जी जाणते कधी थांबायचं, कधी बोलायचं आणि कधी उभं राहायचं. तुम्ही प्रेम कमावलं नाही, तुम्ही प्रेमाच्या हकदार आहात. कधीही स्वतःला कमी समजू नको, कधीही तुमची किंमत कमी करू नको आणि कधीही तुमचा आत्मसन्मान कुठल्याही नात्यासाठी गहाण ठेवू नकोस.
कारण जेव्हा स्त्री स्वतःची कदर करते तेव्हा जग तिच्या पायाखाली येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.